आणि vidharbh क्रिकेटसाठी आनंदाची बातमी आहे. विजय हजारे ट्रॉफीच्या उपांत्य सामन्यात vidharbh क्रिकेट संघानं इतिहास रचलाय. vidharbh संघानं जबरदस्त खेळी करत उपांत्य सामन्यात maharashtra संघाचा पराभव केलाय. vidharbh पहिल्यांदाच विजय हजारे ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात पोहोचलाय. आता शनिवारी वडोदरा इथं विजेतेपदाच्या लढाईत vidharbhaचा सामना कर्नाटक संघाशी होणार आहे. उपांत्य सामन्यात प्रथम फलंदाजी करताना vidharbh क्रिकेट संघानं जबरदस्त खेळी केली. vidharbhaच्या फलंदाजांनी maharashtraच्या गोलंदाजांना ठोकून काढत तब्बल तीनशे ऐंशी धावांचा डोंगर उभारला. ध्रुव शोरे, यश राठोड यांनी संघासाठी उत्कृष्ट कामगिरी केली. दोघांनीही पहिल्या विकेटसाठी दोनशे चोवीस धावांची विक्रमी भागीदारी केली. ध्रुवने एकशे चौदा आणि यशनं एकशे सोळा धावा केल्या. विजय हजारे ट्रॉफीमध्ये धावांचा पाऊस पाडणाऱ्या कर्णधार करुण नायर यानं शेवटच्या षटकांमध्ये तुफानी खेळी केली. करुणनं फक्त चव्वेचाळीस चेंडूत नाबाद अठ्ठ्याऐंशी धावा केल्या, तर जितेश शर्मानं तेहतीस चेंडूत एकावन्न धावा केल्या. शेवटच्या सात षटकात vidharbhaनं अठ्ठ्याऐंशी धावा जोडल्या आणि maharashtraला तीनशे ऐंशी धावांचं टार्गेट दिलं. तर लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी उतरलेल्या maharashtra संघावर सुरुवातीपासूनच दबाव दिसून आला. vidharbhaच्या गोलंदाजांनी प्रत्येक संधीचा फायदा घेतला. दर्शन नालकांडे आणि नचिकेत भूते यांनी प्रत्येकी तीन तर पार्थ रेखाडेनं एक विकेट घेतली. maharashtra संघ फक्त तीनशे अकरा धावा करू शकला आणि त्यांनी एकोणसत्तर धावांनी सामना गमावला. यासह आता vidharbh संघ पहिल्यांदाच विजय हजारे ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात खेळणार आहे. आता सर्वांचं लक्ष शनिवारी होणाऱ्या अंतिम सामन्याकडे आहे, जिथे vidharbhaचा सामना कर्नाटक संघाशी होणार आहे. अशा स्थितीत vidharbh पहिल्यांदाच विजय हजारे करंडक जिंकेल की कर्नाटक आपला अनुभव दाखवेल हे अंतिम सामन्याच्या दिवशी कळेलच. Faizal Khan, U C N news, Nagpur.